सावंतवाडी शहरातील राजघराण्याच्या स्मशानभूमीत दरवर्षी पार पडणारी माठ्याची जत्रा यंदाही भक्तिमय वातावरणात आणि उत्साहात संपन्न झाली. राजेसाहेब खेमसावंत तिसरे यांच्या माठात पहाटेपासूनच धार्मिक विधीचा शुभारंभ झाला. पारंपरिक पूजा, मंत्रोच्चार आणि विधीनंतर सकाळी दर्शनासाठी माठाचं द्वार भाविकांसाठी खुलं करण्यात आलं. भाविक केळी आणि नारळ अर्पण करून राजश्री खेमसावंत तिसरे यांच्या स्मृतीस्थळासमोर नतमस्तक झाले. सावंतवाडीकरांसह शहराच्या आजूबाजूच्या गावांमधून आलेल्या नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून जत्रोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कोकणातील बहुतेक जत्रा या रात्रीच्या वेळी भरतात, मात्र सावंतवाडीतील ही जत्रा सकाळी भरते हे विशेष आणि वैशिष्ट्य यंदाही भाविकांनी अनुभवलं. दिवसभर चाललेल्या कार्यक्रमानंतर रात्री जत्रोत्सवाची सांगता करण्यात आली. सावंतवाडी शहरातील ही एकमेव आणि ऐतिहासिक अशी जत्रा म्हणून माठ्याची जत्रा ओळखली जाते. राजघराण्याच्या परंपरा, संस्कृती आणि वीर वंशजांच्या स्मरणासाठी दरवर्षी आयोजित होणाऱ्या या जत्रेस नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असून यंदाही माठेवाडा परिसर भाविकांच्या गर्दीनं फुलून गेला होता.